नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता आज 10 दिवस झालं ती पाठ, आज 10 दिवस झालं शेळ्या अजिबात बाहेर नाहीत, तरी पण आणि ते पण बांधून आहेत. बघू शकता बांधून आहेत शेळ्या माझ्या, आणि तरी पण एकदम जबरदस्त तब्येती आणि एकदम म्हणजे काहीच अडचणी नाही. फक्त आता गाभण आहेत म्हणून थोडंसं आज बघू सोडतो. बघू शकता ही पाठ दिवसभर म्हणजे तुरीचं गुळी, 4G bullet आणि मेथी घास एवढे 3 आणि भरड आणि कॅल्शियम. बघू शकता आता हा बोकड जो आहे आणि हा बोकड, हे दोन बोकड याच्या सोमवारी म्हणजे बघा सोमवारी अजून 3 ते 4 दिवसानंतर विक्री करणार याची. त्यावेळेस बाजारात गेल्यानंतर 100% व्हिडिओ येऊन जाईल तुम्हाला, ते काय अडचण नाही. आणि हा लहान असलेला बोकड आणि ही पाठ मेच्या एंडिंगला लागवड करू शकतो, कारण एकदम आता व्यवस्थित संगोपन झालेलं आहे तिचं, चांगली दिसते पाठ पण. तिकडे दोन शेळ्या आणि ह्या दोन पाठी, हे बघा हे बसून खायला लागले पाठ, मेथी घास खायला शेळ्या. तर सांगायचं हेच उद्देश आहे की व्यवस्थित जर संगोपन केलं, व्यवस्थित व्यवस्थापन केलं, व्यवस्थित नियोजन केलं, व्यवस्थित औषध उपचार किंवा सर्व गोष्टींवरती भर दिला, दररोज लागणाऱ्या औषधी जे गावले लिव्हर टॉनिक, कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन वगैरे आहेत, हिमालयाचा बत्तीसा पावडर असो किंवा तुमचं बरंच काही असो, तर ह्या गोष्टींवरती जरी भर दिला तर 100% फिरस्ती शेळी बंदिस्त होते, फक्त करता आली पाहिजे. कारण बऱ्याच जणांचं म्हणणं येते की शेळ्यांच्या जातीला थोडं का होईना फिरवा हिंडवावंच लागते, नाहीतर ते मरतात, खराब होतात. तसं काहीच नाही आहे, कारण की रिझल्ट माझ्या पुढे बघू शकता, बोकड बघू शकता, बोकड बघू शकता, पाठ पाठ म्हणजे आता चांगली शेळी बनते त्याची. बघू शकता ही शेळी, बघू शकता ही शेळी. फक्त हा बोकड जो आहे ह्याला दूध अजिबातच नव्हतं, त्याच्यामुळं हा बोकड असा झालेला आहे. काहीच अडचण ते पण म्हणजे समजा जाते 8-9 हजारला. इकडे दोन शेळ्या, कारण आता बघा इथं पूर्ण कंपाऊंड करून पूर्ण जाळी लावून ग्रीन नेट मारून आणि इथं मध्ये वणका वगैरे करणार आहे पिल्लांसाठी, म्हणजे त्यांची हाईट उंची वजन वाढण्यासाठी फळी वगैरे लावून घेणार आहे. कारण बघा माझे उद्देश असाच आहे की एकदम निसर्गरम्य वातावरण, जसं की आपण बाहेर जसं मोकळ्या शेळ्या फिरून येतात तसं इथं त्यांना एक तेच त्यांचं विश्व तयार करायचं आपल्याला ह्या Rebel Star Farmवरती. आणि ते आता एक महिन्याच्या नंतर एकदम जबरदस्त ज्यावेळेस शेळींची डिलिव्हरी वगैरे होईल त्यावेळेस मी प्रॅक्टिकल म्हणजे हातात पिल्लू घेऊन त्याला औषध पाजून आणि पूर्ण विक्रीपर्यंतचे सविस्तर व्हिडिओ येणार आहेत. त्याच्यामुळं Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या. आणि पावसाळ्याच्या दृष्टिकोनातून तर आता बघा 2 ते 2.5 महिन्यामध्ये एकदम म्हणजे चालू होते समजा पावसाळा, अवकाळी वगैरे पाऊस पडायला चालू होतात. आणि अवकाळी पावसामध्ये कसं आहे अनेक शेळ्यांना रोग वगैरे होतात, कारण की आमच्याकडे पण रोगांची साथ आलेली होती. तर बघा एवढं मेथीघास म्हणजे एवढं आवडीनं खाणं पण गरजेचं आहे. कसं बंदिस्त शेळीपालन म्हणजे बांधून आहेत, स्ट्रेसमध्ये जाऊ शकते जनावर, किंवा जनावर पाणी पित नाही आणि वर एकतर पत्र्याला हात लावू देत नाही. बघा पत्र्याला जर पाणी जरी मारलं तर शेवटी उन्हाळाच आहे ना, गरम तर होणारच आहे. म्हणजे फक्त माझ्या शेळ्या सध्याला तग धरून आहेत, आहे त्या तब्येतीत गाभण शेळ्या आहेत का, कारण मी हिरव्या वैरणीवरती जास्त भर दिलेला आहे. तर हिरवी वैरण म्हणजे 2 4G bullet Napier आणि मेथी घास, ह्या 2 वैरणी.
आता अजून एक वेळेस पाणी पिलं, बास झालं. एकदम जबरदस्त असं संगोपन 100% होते. हे बघा, आता आपण सावकाश सावकाश आपल्याला गव्हाणी वगैरे बनवून घ्यायचे आहेत, कारण टोपल्यामध्ये थोडंसं वाटोळ होण्याची प्रत्येक वेळेस असंच होते. एक दोन शेळ्या वाटोळ करते आणि ही पाठ. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.